एखाद्याच्या आयुष्यात असे प्रसंग येतात जे आपण कधीच कल्पना केलेले नसतात. विश्वासाचं नातंही क्षणात तुटून जातं, जेव्हा समोरचा माणूस आपल्यावर डोळा ठेवतो. आजची ही कथा आहे एका निरागस मुलीची, जिला तिच्या बॉसकडून असा अनुभव आला ज्याने तिचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. माझ्या सरांची बायको काही दिवसांसाठी माहेरी गेली असताना सरांनी मला घरी बोलावले आणि माझ्यासोबत मी सुरभी. माझे वय 19 वर्ष आहे. मी दिसायला फार सुंदर आहे. मी LIC ऑफिसमध्ये LIC agent होते. तिथे कामाला लागून मला काही दिवस झाले होते. माझ्या 34 वर्षाच्या सरांची नजर माझ्यावर होती. सर मला अधूनमधून आपल्या कॅबिनमध्ये बोलवायचे. मला त्यांना कस्टमरची डिटेल द्यावी लागायची. माझ्या 34 वर्षाच्या सरांकडून मला तो पहिला अनुभव मिळाला होता, पण तो मला ठाऊक नव्हता. माझे सर 34 वर्षाचे होते. ते फार बोलके आणि मोकळे स्वभावाचे होते. माझी वारंवार तब्येत खराब व्हायची, तर मला सरकडून सुट्टी घ्यावी लागत असे. सर माझ्या सुट्टीमुळे कंटाळून गेले होते. एकदा सरांनी मला विचारले, तुला नेमकं झालं काय आहे? तू सारखी सुट्ट्या का बरं घेतेस? पहिलं तर मी मान खालीच टाकले. मला अपेंडिक्स प्रॉब्लेम असल्यामुळे माझ्या पोटात सारखं दुखतं. त्या सरने मला पैसे दिले आणि डॉक्टरकडे जाऊन यावे असं सांगितलं. मी डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरांनी मला 10 दिवसाचा रेस्ट करायला सांगितले होते. मी 10 दिवस ऑफिसमध्ये सुट्ट्या घेतल्या. 10 दिवसानंतर मी परत ऑफिसला गेले. माझे खूप काम पेंडिंग होते. मी ऑफिसला जाताच सरने मला कॅबिनमध्ये बोलावलं. मी कॅबिनमध्ये जाता सरने मला चेअरवर बसायला सांगितले. तिथे सरांनी मला माझ्या तब्येतीबद्दल विचारलं. मी हळूच उत्तर दिलं, माझी प्रकृती आता बरी आहे सर. तेव्हा सर मला म्हणाले, तू आज कॅबिनमध्येच बसून तुझं पेंडिंग काम पूर्ण कर. तुला काही क्वेरीज असतील तर मला विचार. ते असं बोलताना माझ्या खांद्यावर हात ठेवून अगदी सौम्य आवाजात बोलले. मी तिथेच बसून माझ्या पेंडिंग कामाला लागले. 1 वाजले होते. दुपारी आमचा लंच ब्रेक होता. त्यावेळी मी कॅबिनमधून बाहेर टिफिन खायला जात होते, तर सरांनी मला विचारले, तू कुठे चाललीस? मी फक्त हसत हसत म्हणाले, सर, टिफिन. तेवढंच बोलता सरांनी सांगितलं, इथेच बसून तुझं टिफिन संपव. त्यानंतर सरांनीही आपलं टिफिन काढलं आणि आम्ही दोघंही एकत्र जेवण करू लागलो. जेवत असताना सरांना माझ्या हातची भाजी खूप आवडली. ते हसत हसत मला विचारू लागले, ही भाजी कोणी केली? मी मान खाली घालून म्हणाले, ही मीच केली आहे सर. सर मला लगेच म्हणाले, तू स्वयंपाक खूप छान करतेस. त्यावेळी सरांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू असल्यासारखं मला जाणवलं. तितक्यात सर मला म्हणाले, तू उद्यापासून किंवा झालं तर आजपासूनच माझ्यासोबत माझ्या घरी राहायला चल.
सरांचं बोलणं ऐकून मी जागीच उठून बसले. मी त्यांना म्हणाले, मी तुमच्या घरी का म्हणून येऊ? तेव्हा माझ्याजवळ येत त्यांनी माझा हात हलकेच पकडला आणि पुन्हा मला चेअरवर बसवलं. ते माझ्यासमोर येऊन बसले आणि गंभीर आवाजात म्हणाले, मला तुझी फार गरज आहे. सध्या काही दिवसांसाठी माझी बायको गावी गेली आहे. घरी माझी काळजी घ्यायला कोणी नाही. तुझ्यासारखी मुलगी माझ्या बायकोप्रमाणे माझी काळजी घेऊ शकते. मी त्यांच्याकडे थोडं संशयाने पाहिलं. त्यावर ते लगेच म्हणाले, माझ्या बोलण्याचा अर्थ वाईट नाही. घरच्याप्रमाणे तुझ्यासारखी कोणती मुलगी घरच्या सदस्याप्रमाणे माझी काळजी घेऊ शकते. मला हॉटेलच्या जेवणाची सवय नाही, मला घरच्या जेवणाचीच सवय आहे. त्यामुळे आता काही दिवस तुझ्यासारख्या मुलीची मला घरकामासाठी गरज आहे. मी थोडा विचार करून सरांना म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या घरी कामाला यायला तयार आहे. पण सर लगेच म्हणाले, तुला माझ्याच घरी राहावं लागेल. त्यासाठी मी अजिबात तयार नव्हते. तेव्हा सर शांतपणे म्हणाले, मी तुझ्या आईला समजावतो, कारण मला केव्हाही तुझी गरज पडू शकते, तेव्हा मी तुला घरून बोलावू शकत नाही. तू इथेच राहा आणि मी तुला ऑफिसपेक्षा डबल पेमेंट देईन. हे ऐकून माझे डोळे मोठे झाले आणि मला पैशाची गरज सुद्धा होती. त्याक्षणी मी लगेच आईला फोन केला. आईला सगळ्या गोष्टी सांगितल्या. माझी आई थोडं विचार करून शेवटी हो म्हणाली. तर त्या कामाला मी तयार झाले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या तयारीतच ऑफिसला गेले. त्या दिवशी मी संध्याकाळी माझ्या घरी न जाता सरांसोबत त्यांच्या घरी गेले. सरांचं घर खूप मोठं, सुंदर आणि प्रशस्त होतं. त्यांच्या घरी जाताच त्यांनी मला एका खोलीत राहायला दिली. त्या मोठ्या घरात आम्ही दोघेच होतो. घरी पोहोचताच मी फ्रेश झाले आणि सरळ किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्यावर मला काही सुचत नव्हतं, कोणती वस्तू कुठे ठेवली आहे काही कळेना. मी सरांना विचारायला जाणार इतक्यात सर स्वतः किचनमध्ये आले. मी सरांना बघून थोडी घाबरले. तेव्हा ते हसत माझ्याजवळ आले, माझ्या खांद्यावर हलकेच हात ठेवला आणि म्हणाले, सुरभी, घाबरू नको हो. त्यांनी मला सगळ्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत ते शांतपणे सांगितलं आणि हसून म्हणाले, आज किचनमध्ये मी तुझी मदत करणार आहे. मी पीठ मळायला घेतलं आणि सर कांदा चिरायला लागले. ते कांदा चिरता चिरता मधूनच माझ्याकडे बघत होते. त्यांच्या नजरेत एक वेगळंच प्रेम जाणवत होतं. अचानक त्यांच्या बोटाखाली सुरी लागली आणि ते जोरात ओरडले. त्यांचा आवाज ऐकताच मी लगेच घाबरून सरांजवळ गेले. मी त्यांच्या जखमी बोटावर हळद भरली. हळद भरताच त्यांच्या डोळ्यांतलं दुखणं थोडं कमी झाल्यासारखं दिसलं. ते माझ्याकडे बघून हलकसं हसले. मी त्यांना थोडं रागावल्यासारखं म्हणाले, तुमचं लक्ष कुठे होतं? त्यावर ते हसत म्हणाले, माझ्या शेजारी तुझ्यासारखी सुंदर मुलगी असताना कोणाची नजर कामावर असेल?
माझंही तसंच झालं. त्यांचं बोलणं ऐकून मी क्षणभर गप्प झाले. मी काय उत्तर द्यावं हेच मला समजेना. तेव्हा मी शांतपणे त्यांचा हात सोडून पुन्हा माझ्या कामाला लागले. माझं काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही काही वेळाने एकत्र जेवायला बसलो. मी एक साधारण कामवाली होते, परंतु तरीही सर मला घरच्या व्यक्तीप्रमाणे मान सन्मान देऊ लागले होते. त्यांनी मला जेवायला त्यांच्या शेजारी बसवलं. जेवण आटोपून मी सगळं आवरून माझ्या खोलीत झोपायला गेले. त्या रात्री पहिल्यांदा मी मखमली, मऊसर बेडवर झोपले होते. त्या बिछाण्याची सॉफ्टनेस मला एक वेगळंच समाधान देत होती. थकव्यामुळे मला फार गाढ झोप लागली. परंतु अर्ध्या रात्री अचानक मला माझ्या व्यक्तिमत्वावर कोणाचा तरी हलका हात जाणवला. मी दचकले, पण लगेच मनात आलं, कदाचित मी स्वप्नात आहे. ते स्वप्न समजून मी माझी झोप मोडली नाही आणि डोळे मिटून पुन्हा शांत होऊन राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले. हलकेच अंग ताणून मी फ्रेश झाले आणि माझ्या बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेले. मी माझे कपडे काढतच होते, त्याआधी सर माझ्या बाथरूममध्ये साईडला उभे असल्याचे मला दिसले. ते बघून मी घाबरतच सरांना म्हटलं, सर, तुम्ही इथे? तेव्हा सर शांत आवाजात म्हणाले, माझ्या बाथरूममध्ये पाणी येत नाही आहे, म्हणून मी या बाथरूममध्ये आंघोळीला आलो. त्यांना बघताच माझं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. मी खूपच घाबरले होते. मी पटकन बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण बाहेर येत असतानाच सरांनी माझा हात हलकेच पकडला. मी दचकून त्यांच्याकडे पाहिलं. त्या क्षणी सरांचं वागणं काही मला कळेना, त्यांच्या नजरेत वेगळंच काही होतं. मी घाईघाईने हात झटकून बाहेर आले. थोड्या वेळाने मीही आंघोळ केली. आंघोळीनंतर छान तयार झाले. त्या दिवशी मी स्वतःलाच खूप सुंदर वाटत होते, जणू काही घराला शोभेल अशी नव्या तेजाने उजळून निघाले होते. मी बाहेर आले तेव्हा सरांची नजर माझ्याकडे पडली. त्यांनी एकटक माझ्याकडेच पाहत राहिले. त्यांच्या नजरेत इतकी तीव्रता होती की मला स्वतःची नजर खाली घालावी लागली. त्यांना काही बोलणं सुचत नव्हतं. शेवटी त्यांनीच हलक्या हसऱ्या चेहऱ्याने म्हटलं, सुरभी, तू इथे आल्यापासून मला माझं घर खरंच भरल्यासारखं वाटतं. तुझी सुंदरता वारंवार मला तुझ्याप्रती आकर्षित करते. तू जर माझी व्यवस्थित काळजी घेतली तर तू म्हणशील ते मी तुला देईन. बोलता बोलता सरांनी अचानक माझ्या डोळ्यासमोरच माझ्या पोटावर हात फिरवला. त्यांच्या त्या अनपेक्षित स्पर्शाने मी दचकून लगेच त्यांच्यापासून बाजूला झाले. तुम्ही काय बोलत आहात, मला काहीच समजत नाही. आणि मला स्पर्श करण्याची तुमची हिंमत कशी झाली? मी रागाने बोलले. त्यावर ते पटकन म्हणाले, सॉरी, सॉरी, एक वेळा मी तुला माझी बायको समजलो. असं बोलून ते शांतपणे आपल्या रूममध्ये निघून गेले. पण माझ्या मनात एक गोष्ट पक्की झाली होती, सरांची वाईट नजर माझ्यावर आहे.
काही दिवस असेच निघून गेले. मी घरकाम करत होते आणि ते मात्र वारंवार माझ्याकडे विचित्र नजरेने पाहायचे. एकदा दुपारच्या वेळी सरांनी मला त्यांच्या रूममध्ये बोलावलं. ते म्हणाले, मला माझ्या ऑफिसची एक महत्त्वाची फाईल दिसत नाही आहे. ती शोधण्यासाठी तू मदत कर. मी त्यांच्या सांगण्यानुसार बेडच्या फर्निचरमध्ये, ड्रॉवरमध्ये, कपाटांमध्ये शोधायला लागले. मी फाईल शोधण्यासाठी बेडच्या खाली वाकले. तसंच क्षणभरातच मागून मला सरांचा स्पर्श झाला. ते अगदी विचित्र प्रकारे मागून येऊन मला रेटत होते. मी दचकून लगेच त्या जागेवरून बाजूला झाले. पण त्यांचा स्पर्श मला स्पष्ट जाणवला होता. मी बाजूला होताच त्यांनी माझ्या कमरेमध्ये हात टाकला आणि हसतच विचारलं, तू ठीक तर आहेस ना? मला काहीच झालं नव्हतं, तरीही ते माझी विचारपूस करत होते. उलट मला त्यांना प्रश्न विचारायचा होता, ते मला असं विचित्र प्रकारे का रेटले? त्या क्षणी सरांची नजर माझ्यावर फारच वेगळी, अस्वस्थ करणारी होती. मी खूप घाबरले आणि काही न बोलता तिथून निघून गेले. असं करत करत, बघता बघता एक महिना उलटून गेला. पण सरांची बायको अजूनही घरी परतली नव्हती. मी एक दिवस सरांना सरळ विचारलं, एक महिना झाला, तरी पण मॅडम अजून घरी आल्या नाहीत? त्यावर ते शांतपणे म्हणाले, बहुतेक तिला घरी यायला अजून काही महिने लागतील. त्यांचं उत्तर ऐकून मी थक्कच झाले. मी पुन्हा विचारलं, म्हणजे मॅडम अशा कुठे गेल्या आहेत? सर शांतपणे बोलले, ती माहेरी गेली आहे. त्याचा मला फार मोठा आनंद झाला आहे, कारण तिच्या जागी तूच माझी काळजी घेत आहेस. आता तर मला असं वाटू लागलं आहे की ती माझी बायको घरी आलीच नाही पाहिजे. कारण आता माझ्याकडे तू आहेस. तू मला ते सगळं सुख देत आहेस जे मी माझ्या बायकोकडून मिळवू शकत नाही. सरांची बायको दिसायला कुरूप होती. सर नेहमी माझ्या सुंदरतेचं कौतुक करत असायचे. महिन्याचा 1.5 महिना उलटल्यावर एकदा माझ्या वस्तीतली माझी एक मैत्रीण मला भेटायला सोसायटीमध्ये आली होती. मला बघताच ती काहीसी थबकली, मला बघतच राहिली. तिने माझ्या शरीरावर चेष्टा करत म्हणाली, तुझं शरीर एका लग्न झालेल्या स्त्रीसारखं दिसतं. तुझ्या शरीराच्या ज्या प्रकारे वाढ झाली आहे त्यावरून तर मला असं वाटतं की तुझं आणि तुझ्या बॉसचं काहीतरी नको ते नातं आहे. असं आणखी खूप काही बोलून माझी मैत्रीण तिथून निघून गेली. काही तासानंतर रात्री सर घरी आले. माझी सगळी कामे आवरून मी झोपायला रूममध्ये गेले. नेहमीप्रमाणे सरांनी माझ्यासाठी दूध बनवून आणले. ते दूध प्यायला मी नकार देत होते. माझ्या वारंवार नकारावर सरांना राग येऊ लागला. शेवटी त्यांनी मला ओरडले आणि जबरदस्तीने दूध प्यायला सांगितलं. मी चकित होऊन विचारलं, तुम्ही मला दूध पिण्यासाठी एवढा आग्रह का करत आहात?
तेव्हा रागाच्या भरात ते काही शब्द बोलून गेले. ते म्हणाले, तू जर दूध पिऊन झोपली नाहीस तर मी माझं प्रेम. एवढं बोलूनच ते शांत झाले. त्या क्षणी मला सरावर पूर्ण संशय आला. नक्कीच ते दुधात काहीतरी मिसळून मला पाजत आहेत आणि त्यानंतर माझ्यासोबत नको ते करत आहेत असं मला वाटलं. मी लगेच बहाणा करत त्यांना सांगितलं की माझी तब्येत बरी नाही. हे ऐकताच त्यांनी दुधाचा ग्लास तिथे ठेवला आणि माझ्यासाठी औषधे आणायला बाहेर गेले. तेव्हाच मी पटकन दूध झाडाच्या कुंडीमध्ये उलटवलं. काही क्षणांनी सर परत रूममध्ये आले, औषध हातात घेऊन. तर सर, मला आता झोप येत आहे, मी झोपते, मी दूध पिले आहे, असे म्हणून मी बेडवर झोपी गेले. तासभर झाला तरी मला काही झोप येत नव्हती. खोलीत एकदम शांतता होती. अचानक तासाभराने माझ्या रूमचा दरवाजा हळूच उघडण्याचा आवाज आला. माझ्या मनात विचार आला, नक्की सरच असणार. ते आत आले आणि हळूच माझ्या शेजारी येऊन झोपले. अचानक त्यांचा हात माझ्या पुढच्या दिशेने आला आणि ते मला आपल्याजवळ खेचू लागले. तितक्यात मी घाबरून उठले आणि लगेचच लाईट चालू केला आणि घाबरून रूमच्या बाहेर जायला लागले. तेव्हा सरांनी मला मागून पटकन पकडलं आणि मला म्हणाले, मला तू खूप आवडतेस, मी तुला इथून जाऊ देणार नाही. आणि मला बेडवर धक्का दिला. मी बेडवर येऊन पडले. तेव्हा त्यांनी त्यांच्या मनामध्ये इतके दिवस जो घाणेरडा विचार चालू होता, तेव्हा त्यांनी माझ्यासोबत नको ते करायला लागले आणि शेवटी त्यांनी माझ्या तोंडाला फेस वॉश जसं लावतात तसं त्यांचं दही लावलं. तेव्हाच ते शांत झाले. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला अशाच रोचक कथा रोज मिळतील. धन्यवाद.